मोदी सरकारने हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर एक व्यापक विधायी अजेंडा जाहीर केला आहे. बिहार निवडणुकीतील विजयाने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारला बळ दिले आहे आणि आता संसदेत ते सुधारणा, विकास आणि प्रशासनिक बदलांच्या नव्या पर्वाला सुरुवात करणार आहेत. या अधिवेशनाला केवळ नियमित बैठक मानू नका, कारण हे अधिवेशन देशाच्या पुढील दशकाची दिशा ठरवू शकते. या सेशनमध्ये अनेक महत्त्वाचे कायदे सादर केले जाणार आहेत. सर्वात पहिले लक्ष वेधून घेणारे आहे जनविश्वास विधेयक 2025. व्यावसायिक क्षेत्रातील जुनाट दंड, अनावश्यक नियम आणि अनुपालनातील कठोरता कमी करण्यासाठी हे विधेयक पुढे आणले जात आहे. छोट्या उद्योगांपासून स्टार्टअप्स आणि मोठ्या कंपन्यांपर्यंत सर्वांना याचा फायदा होईल. ईज ऑफ डुईंग बिझनेस या संकल्पनेला कायदेशीर पातळीवर मजबूत करण्याचा प्रयत्न यातून दिसतो. जगभरातील आर्थिक दबाव आणि स्पर्धेच्या काळात हा निर्णय भारतातील उद्योजकतेला आणखी वेग देऊ शकतो. दुसरी महत्त्वाची सुधारणा म्हणजे दिवाळखोरी आणि दिवाणखत संहितेतील सुधारणा. IBC amendment सादर केला जाणार असून कर्जबाजारी कंपन्यांच्या पुनर्रचनेची प्रक्रिया अधिक वेगवान, पारदर्शक आणि परिणामकारक करण्याचा उद्देश आहे. आजच्या व्यापार जगतामध्ये वेळ म्हणजे पैसा. त्यामुळे दिवाळखोरीच्या प्रक्रियेमध्ये विलंब होणं हे उद्योगांच्या वाढीला अडथळा ठरतं. या सुधारणा लागू झाल्या तर रोजगार, गुंतवणूक आणि औद्योगिक पुनर्बांधणीवर मोठा परिणाम होऊ शकतो. पायाभूत सुविधांच्या क्षेत्रातही सरकार मोठे बदल करू पाहत आहे. राष्ट्रीय महामार्ग सुधारणा विधेयक देशातील रस्त्यांच्या प्रशासनिक यंत्रणेचे आधुनिकीकरण करेल. भारतातील वाहतूक, लॉजिस्टिक्स आणि व्यापाराचे पायाभूत स्वरूप महामार्गांवर आधारलेले आहे. त्यामुळे व्यवस्थापन अधिक तंत्रज्ञानाधिष्ठित, उत्तरदायी आणि गुंतवणूक आकर्षित करणारे असणे आवश्यक आहे. ग्रामीण भागात तर महामार्ग म्हणजे विकासाचे दार आहे. ज्या ठिकाणी रस्ता पोहोचतो तिथे उद्योग, बाजारपेठ, संधी आणि परिवर्तन पोहोचते. ऊर्जा क्षेत्रात सुद्धा मोठी हालचाल आहे. अणुऊर्जा विधेयक भारतातील अणुतंत्रज्ञान आणि संशोधनाला आधुनिक रूप देईल. परस्पर जागतिक बंधने, ऊर्जा सुरक्षिततेची आव्हाने आणि वाढती वीज मागणीच्या पार्श्वभूमीवर हा कायदा अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. नवीकरणीय ऊर्जेबरोबर अणुऊर्जाही भारतासाठी विश्वासार्ह स्रोत ठरू शकते आणि भविष्यातील औद्योगिक शक्तीसाठी एक मजबूत आधार ठरू शकते. शिक्षण क्षेत्रातही सरकार परिवर्तन घडवू पाहत आहे. उच्च शिक्षण आयोग म्हणजेच HEC विधेयक हे विद्यमान नियामक संस्थांच्या पुनर्रचनेसाठी येत आहे. उच्च शिक्षणात गुणवत्ता, एकत्रता, शैक्षणिक स्वातंत्र्य आणि जागतिक स्पर्धेला तोंड देता येईल अशी व्यवस्था निर्माण करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. भारतीय विद्यार्थ्यांना जागतिक बाजारपेठेत संधी मिळविण्यासाठी आधुनिक शिक्षण पद्धती आणि संस्थात्मक सुधारणा आवश्यक आहेत आणि हाच या विधेयकाचा केंद्रबिंदू आहे.
आर्थिक बाजाराच्या सुरक्षेसाठी सिक्युरिटीज मार्केट कोड संसदेसमोर ठेवला जाणार आहे. विविध संस्थांच्या नियमांचे एकत्रीकरण, पारदर्शक नियंत्रण आणि गुंतवणूकदारांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी हा कोड अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. तसेच विमा क्षेत्रात इन्शुरन्स लॉज अमेंडमेंट बिल मोठी परकीय गुंतवणूक आणि स्पर्धात्मक सुधारणा आणण्यासाठी प्रस्तावित आहे. विमा क्षेत्र विकासाचे इंजिन बनू शकते आणि आरोग्य, निवृत्ती आणि जीवन सुरक्षेत लोकांची पोहोच वाढवणे हे भविष्यातील धोरणांचे मूळ लक्ष्य आहे. या सर्वांसोबतच सरकार पूरक मागण्या म्हणजे Supplementary Demands for Grants 2025-26 ही मांडणार आहे. राष्ट्रीय प्रकल्प, कल्याणकारी योजना आणि पायाभूत विकासासाठी आर्थिक मंजुरी मिळावी यासाठी हे आवश्यक आहे. म्हणजे संसदेत चर्चा केवळ कायद्यांवरच नाही, तर प्रत्यक्ष कामे आणि प्रकल्पांच्या निधीवरही होणार आहे. एकूण चित्र पाहिल्यास स्पष्ट होते की मोदी सरकार आता पूर्ण वेगात आहे. राजकीय पाठबळ, आर्थिक दिशादर्शन आणि संस्थात्मक बदलांच्या पार्श्वभूमीवर हे अधिवेशन इतिहासात एक निर्णायक अधिवेशन म्हणून नोंद होऊ शकते.